khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत सुक्या भाज्यांचा मसाला. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. सुक्या भाज्याचा मसाला बनवण्यासाठी गरम कढाईमध्ये दोन चमचे धने घेऊ, एक चमचा जिरं, एक छोटा चमचा ओवा आणि एक छोटा चमचा बडीशेप. मस्तपैकी भाजून घेऊ. छान असा कलर चेंज झाला पाहिजे धन्याचा आणि छान असा सुगंधही आला पाहिजे. तर मस्त भाजून झाले, काढून घेऊ. आता आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता घालू. कढीपत्ता मस्त पाणी नितळून घ्यायचं बरं का, कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायचं. कढीपत्त्याने एक मसाल्याला मस्त टेस्ट येते. छानपैकी आता कढीपत्ता भाजून झाला, काढून घेऊ. तर अर्ध्या वाट्या सुक्या खोबऱ्याचे काप घेतले, हेही आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे, हलकेसे ब्राऊन होईपर्यंत. बघा अशा प्रकारे, जास्त करपवायचे नाही. जर आपल्याकडे असं रेडीमेड सुकं खोबऱ्याचे पाय असले ना किसलेलं, तेही आपण घालू शकतो. तर आता थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये आपण घालू एक वाटी शेंगदाणे. नक्कीच करून बघा हा मसाला, खूप मस्त भाज्या लागतात आणि झटकीपट भाज्या होतात. आता अर्धावट शेंगदाणे भाजून झाले की त्यामध्ये आपण घालू एक चमचा तीळ, एक छोटा चमचा खसखसही घालू आणि मस्तपैकी खरपूस भाजून घेऊ. त्याने एक मस्त टेस्टी मसाला लागतो आणि भाज्या मेन टेस्टी लागतात. बघा छान आता आपलं हे शेंगदाणे खसखस भाजून झाली, तिळही छान उडायला लागले, काढून घेऊ. आता मी सर्वात आधी हे खोबरं वाटून घेतलं, सुकं खोबरं, कारण मग ते मस्त बारीक होतं. सगळं वेगळं वेगळं वाटायचं, मग छान मसाला बारीक होतो. आता हे धने जिरे घेऊ वाटून. बघा इतका छान सुगंध येतोय ना ह्या मसाल्याचा आणि दिसतोय किती सुंदर, मस्त वाटण असं. हे सगळं वेगळं वेगळं वाटलं ना, मस्त बारीक मसाला होतो. तर आता शेंगदाणे वाटून घेऊ. शेंगदाणेही छान वाटून झालेत आपले, मस्त दिसतायत. हा मसाला ना दोन ते तीन महिने मस्त असा फ्रीजमध्ये राहतो. आता यामध्ये आपण घालूया घरातला कांदा लसूण मसाला. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आणि कुठलाही मसाला घालू शकतो जो आपल्या ठेवणीचा आहे. आता हे एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली, ती फक्त कलरसाठी, तिखट नाही होते आणि फक्त कलर येतो. आता हळद घालू यामध्ये, छोटे चमचे दीड चमचा घातली आणि आमचूर पावडर घेतलं एक चमचा घालून, याने एक मसाल्याला वेगळी टेस्ट येते. आता या मसाल्यामध्ये आपण सगळं घातलं, फक्त मीठ नाही घातलं, कारण मीठ आपण जेव्हा भाजी बनवतो ना तेव्हा चवीनुसार घालायचं. हा मसाला आपण हाताने सगळा मिक्स करून घेऊ, मस्त एकजीव करू. खूप छान भाज्या होतात त्याने आणि झटकीपट होतात. मस्त एकदाचा करून ठेवला ना दोन तीन महिन्याचा मसाला तर अशी झटकीपट आपण कधीही भाजी आपली पटकनच होते या मसाल्याने, मस्त टेस्टी लागते. तर आता छानपैकी आपला हा सुक्या भाजीचा मसाला मिक्स करून झालेला आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.